आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 654वर निरूपण पाहणार आहोत. न सोडी न सोडी विठोबा चरण न सोडी, विठोबा चरण न सोडी, भलते जड पडो भारी, जीवावरी आगोच जीवावरी आगोच, शतखंड देह शस्त्रधारी, करिता परी न भिये करिता परी न भिये, तुका मने केली आधी, दृढबुद्धी सावध दृढबुद्धी सावध. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या निरूपणाला सुरुवात करतो. कारण आज एकादशी आहे आणि एकादशी निमित्त मी हा अभंग विशेष निवडलेला आहे. विशेष का? कारण या अभंगावर जे महाराजांनी निरूपण मांडलेलं आहे, कारण एकादशी दिवशीच कारण महाराजाला कारण बंबाजी बुवा यांनी कारण काठी, काठी म्हणजे काटड्याच्या कुपाट्याने महाराजाला मारलेला आहे. 10 काट्याच्या कुपाट्याने महाराजाला मारलेलं आहे. आणि महाराजाला मारल्यानंतर महाराज देवाजवळ प्रार्थना करतात. आता देवाजवळ प्रार्थना करीत असताना महाराजांनी 6 अभंग केलेले आहेत. त्याच्यापैकी हा पहिला अभंग आहे. दुसरा अभंग आहे बरवे बरवे केले विठोबा बरवे, बरवे बरवे केले विठोबा बरवे. दुसरा आहे पावलो पावलो देवा पावलो रे, का होती का होती देवा एवढी फजिती, सोडवा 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 अनंता, तुझ विनायसा कोण तुझा प्राणदाता, पुत्राची वार्ता शुभायसे जेवी माता. असे 6 अभंग महाराजांनी कारण मारल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये केलेले आहेत. आता हे बंबाजी जी बुवा आहेत, हे ब्राह्मण आहेत, हे चिंचवडला राहत होते त्यांच्या जीवनामध्ये. आणि हे चिंचवडहून ते देहूला राहण्याकरता आले. आणि देहूला राहण्याकरता आल्यानंतर एकादश होती, म्हणून आज एकादशी आहे. अशी एकादशी होती आणि या एकादशी निमित्त महाराज हे कारण देवळामध्ये भगवंताच्या दर्शनासाठी जाणार हे त्याला माहीतच होतं. देवाच्या दर्शनासाठी महाराज येणार आहेत म्हणून त्यानं काय केलं, काट्याच्या कुंपणाने, कारण कुंपण घातलं काट्याचं आणि त्या महाराजाची तो वाट बघत बसला. आता त्याच्यासोबत काही माणसं असतील, पण ह्याच्याबद्दल कारण महाराजाच्या गाथ्यामध्ये किंवा महाराजाच्या चरित्रामध्ये असं स्पष्ट असं काही उल्लेख नाही, का मारलं, काय कारण का. आता ते पुढे महाराजाच्या अभंगामधून आपल्या जीवनामध्ये लक्षात येणार आहे. मग तो वाट महाराजाची बघत बसलेला होता आणि महाराज गेले तिथं, पाहतात तर काय काट्याचं कुंपण घातलेलं आहे आणि ते दर्शनासाठी महाराज आलेले आहेत. तो तिथं रक्षण करीत बसलेला आहे.
हे महाराजाच्या लक्षात आलं आणि महाराजांनीही दृढ निश्चय केला त्यांच्या जीवनामध्ये परिणाम काय व्हायचा ते होईल. ते सारे कुंपण काटे काढून टाकले आणि महाराज मंदिराकडे निघाले. निघाल्यानंतर आता ह्याचा राग ह्या मंबाजी बुवाचा अनावर झाला आणि रागाच्या भरामधले त्या काट्यासहित, कारण त्या कुपाट्या काट्यासहित त्या कुपाट्यानंच 10 कुपाट्या झोडपिल्या. सर्व अंगामध्ये त्यांच्या काटे शिरलेले आहेत महाराजाच्या अंगामध्ये. काय वेदना होत असतील ते त्यांची त्यांना त्यांच्या जीवाला माहीत. मला म्हणायचे की मग महाराजांनी त्या बंबाजी बुवाला एकही शब्द त्यांच्या जीवनामध्ये बोललेला नाही. बरं, महाराज म्हणतात न सोडी न सोडी विठोबा चरण न सोडी. आता न सोडी, सोडीचा अर्थ काय होतो? सोडी म्हणजे मुक्तता, मुक्तता देणे, मोकळीक देणे, सूट देणे, विरोध न करणे. म्हणजे कारण महाराजांनी बंबाजी बुवाला कुंपण काट्याने मारण्यासाठी कंप्लीट मोकळीक दिलेली आहे. म्हणजे महाराजांनी बंबाजी बुवाला कसलाच विरोध केलेला नाही. आणि महाराज देवाची धावा करतात. हे देव, कारण महाराज म्हणतात हे देवा तुझे पाय मी माझ्या जीवनामध्ये सोडणार नाही, हे त्रिवार तुझे पाय माझ्या कारण हृदयामध्ये राहू दे, माझ्या अंतःकरणाला किंवा माझ्या देहाला काय जखमा व्हायच्या ते होऊ दे, माझा दृढ निश्चय माझ्या जीवनामध्ये झालेला आहे. आता मी मात्र तुझे पाय माझ्या जीवनामध्ये मी सोडायला तयार नाही. मला म्हणायचं की महाराजाला एकतर महाराजाने त्या बंबाजी बुवाला विरोध का केला नाही, पहिला प्रश्न माझा असा आहे. दुसरा प्रश्न असा आहे की देव का धावून आला नाही? कारण देव आपण म्हणतो की हाकेला धावून देव येतो. कारण द्रौपदीने हाक मारली ज्यावेळेस तिचं कारण वस्त्रहरण करू लागले, ही सर्वांना कथा माहीत आहे. कारण दुर्योधनानं सभेमध्ये आणलं आणि तिचं वस्त्रहरण करायल्यानंतर भगवंतानं वस्त्र पुरवठा केली, एक सर्व कथा माहीत आहे. किंवा खांबामधून तो नरसिंह प्रगट झाला प्रल्हादाच्या भक्तीसाठी. अशा अनेक प्राचीन कथा आहेत की भगवंत हा भक्ताच्या रक्षणासाठी येतो. किंवा एखादा हत्तीनं कारण भगवंताची प्रार्थना केली, कारण हत्तीला काय झालं होतं, कारण त्या मगरानं त्याचं पाय धरला होता. 100 वर्षे युद्ध चाललं, पण शेवटी कुणीच नाही हे लक्षात आल्यानंतर त्याने एक फूल फेकलं, पाण्यातूनच एक फूल फेकलं आणि त्या जगाच्या मालकाला हाक मारली, तो धावत आला आणि त्या हत्तीचं रक्षण केलं असं शास्त्र सांगतं. पण महाराजाचं रक्षण भगवंतानं का केलं नाही, हा तुमच्या मनातला प्रश्न आहे, हा माझ्या मनातला प्रश्न आहे. बरं, मी ह्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला, ह्याचं उत्तर कुठंच नाही माझ्या मते. किंवा मी आता ह्याच्यावर थोडं एक अनुमान काढलेला आहे की आपले जे धर्मग्रंथ आहेत, प्राचीन आहेत हे धर्मग्रंथ, आणि ह्या धर्मग्रंथामध्ये चमत्काराने खचाखच भरलेले हे धर्मग्रंथ आहेत.
मुळात माणूस हा धर्मवेडा आहे पहिल्यापासून. राम कारण हे रामराज्यापासून माणूस हा धर्मवेडा आहे. माणूस वेडा नाही जीवनामध्ये, कर्मवेडा माणूस नाही, माणूस हा धर्मवेडा आहे. म्हणून धर्मग्रंथ त्यांच्या जीवनामध्ये धर्मग्रंथामध्ये कारण चमत्काराचं सामर्थ्य कारण धर्मग्रंथामध्ये लिहून ठेवलेलं आहे. ते प्रत्येकाला साहजिकच डोळे झाकून का होईना त्याच्यावर विश्वास ठेवावा लागतो. हे पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे. म्हणून विज्ञान आज हे विज्ञानाचं युग आहे. हे विज्ञानाचं युग असताना सुद्धा आज सुद्धा आपल्याला दृढपणे त्याच्यावर विश्वास ठेवावाच लागतो, त्याच्याशिवाय भाग नाही. कारण उदाहरणार्थ घ्या, आपल्या घरामध्ये गणपती साडूचा आणून बसविलेला आहे. एखाद्यानं म्हणला तो भक्तानं की माझा गणपती, कारण शाडूचा गणपती दूध पितो, आणि हे बऱ्याच व्हॉट्सअपला किंवा व्हिडिओ येतात, दूध पिलेलं दाखवितात ही, पण त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही. ही भोंदूगिरी आहे, ही बुवाबाजी आहे, ही चक्क काहीतरी फसवणूक आहे, दिशाभूल आहे, अंधश्रद्धा आहे तुम्हाला काहीतरी ही करण्याची. पण त्याच्याबद्दल या जगामध्ये चकार शब्द या जगामध्ये कोणी बोलत नाही. चिल्लर स्वरूपाची हालचाल करून सुद्धा आमच्यासारखा एखादा जो बुवा आहे तो सोन्याची साखळी कारण असं काढून दाखवतो हातामध्ये, त्याच्या जीवनामध्ये चमत्कार दाखवतो. या जगामध्ये चमत्काराशिवाय नमस्कार नाही, हे बी तेवढं सत्य आहे. मात्र मग चमत्कार दाखविण्यासाठी मग सर्व साधू संतांनी त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी चमत्कार केलेले आहेत किंवा चमत्कार शास्त्र जे लिहिलेले ग्रंथ ज्यांनी लिहिलेला आहे त्यांनी त्या चमत्काराबद्दल थोडं शिपूट वळलेलं आहे. ह्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये थोडा कारण म्हणजे संशय निर्माण होतो. कारण आजकाल प्रत्येकाच्या जीवनामध्ये पहा की आपण चमत्कार असल्याशिवाय नमस्कार करायला आपल्या जीवनामध्ये तयार नाही. मात्र जे सर्व साधू संत ज्ञानोबारायापासून असू द्या, आज जगद्गुरु तुकोबाराय असेल, नामदेवराय, जनाबाई, सर्व साधू संतांनी कारण त्यांचे जे ग्रंथ आहेत त्यांचा मोठेपणा वाढविण्यासाठी त्यांच्या चरित्रामध्ये चमत्काराचं शिपूट हे लिहिलेलंच आहे, जोडलेलंच आहे, असं माझ्या मते ठाम मला वाटतं. म्हणून चमत्कार म्हणजे माझ्या जीवनामध्ये मला वाटतं हे कर्मकांड आहे. हे प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये निर्माण होणारा प्रश्न आहे, साहजिकच आहे. कारण हे अंधश्रद्धा, कर्मकांड, अंधश्रद्धेचा सर्व साधू संतांनी या जगामध्ये धिक्कार केलेला आहे. मात्र आपल्या मनामध्ये कारण चमत्काराशिवाय आपलं मनच तिथं त्या भक्तीमध्ये रमायला तयार होत नाही किंवा आपण मान्यच करीत नाही.
आजकाल या जगामध्ये जो चमत्कार दाखवितो त्याच्याच मागं लोक या जगामध्ये फिरतात. संत जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथेचा विचार केला तर आज त्यांचा गाथा 80 देशामध्ये महाराजाचे अभंग आज प्रसिद्ध आहेत या जगामध्ये. परंतु पेशव्याच्या काळामध्ये महाराजाच्या अभंगावर बंदीही घालण्यात आली होती. हा इतिहास आपल्या जीवनामध्ये विसरता कामा नाही, कारण पेशव्याच्या कालावधीमध्ये धर्माचा विरोध जो कोणी करील, म्हणजे हे धर्म जे काय बी सांग, आता धर्माचा पंडित आमच्यासारखा जो सांगणार आहे तो सांगेल, त्याचा विरोध करील, त्याला ठार मारलं जात होतं. म्हणून पूर्वीपासून चार्वाक जो होऊन गेला महान, त्याला जिवंत जाळण्यात आले. चक्रधर स्वामीची मान कापण्यात आली. येसू ख्रिस्ताच्या हातापायामध्ये खिळे ठोकण्यात आले. मनसूरला त्याच्या अंगाचे तुकडे तुकडे करण्यात आले. शाहू महाराज असतील, फुले असतील, आंबेडकर असतील, ज्ञानदेव, निवृत्ती, सोपान, मुक्ताबाई, सर्व साधू संत, कारण जनाबाई आहेत, मीराबाई आहेत, हे सर्व साधू संतांचा या जगामध्ये छळ करण्यात आलेला आहे. हे उघड उघड पूर्वीपासून करण्यात आलेलं आहे. आजही या जगामध्ये जो सत्य बोलतो, जो सत्य सांगतो, जो सत्य वागतो, त्याला या जगामध्ये त्याचा काटा काढण्याचा प्रत्येक मनुष्य, कारण जे प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न करणं, हे बुद्धिवादी जे लोक आहेत, जे या धर्माच्या नावाखाली जे जगणारे लोक आहेत, धर्माच्या नावाखाली ह्यांचा धर्म, ह्यांचा धर्माचा ह्यांचा अर्थ या जगामध्ये सांगणारे जे लोक आहेत ते लोक या, कारण सात्विक माणसाचा काटा काढल्याशिवाय राहत नाहीत, संत माणसाचा काटा काढल्याशिवाय राहत नाहीत, सरळ माणसाचा काटा काढल्याशिवाय राहत नाहीत, निष्कपट माणसाचा काटा काढल्याशिवाय त्यांच्या जीवनामध्ये राहत नाहीत. हे पूर्वीपासून आहे, आजही आहे, पुढेही आहे. आणि याच्यापासूनच आपल्या जीवनामध्ये सावध राहावं म्हणून माझ्या जीवनामध्ये या अभंगावर मी थोडं सविस्तर निरूपण मांडण्याचा मी प्रयत्न केला. कारण असा पहिल्या चरणाचा अर्थ होतो. आता आपण 2-3 चरणामध्ये आपल्याला पाहायचं आहे, कारण महाराज काय म्हणतात ते. कारण भलते जड पडो भारे, जीवावरी अगोच, जीवावरी अगोच. महाराज म्हणतात की जीवाला न सोसवेल असे जीवापेक्षा जडभारी म्हणजे भयंकर दुःख भोगण्यास तयार मी माझ्या जीवनामध्ये आहे. मात्र भगवंताला सांगतात, मी तुझे चरण अजिबात सोडायला तयार नाही. कारण त्यांना जे संत आहेत, जे महात्मे आहेत त्यांच्या जीवनामध्ये, कारण आत्मस्वरूपाला प्राप्त झालेल्या महात्म्याला या देहाबद्दलचं ममत्व त्यांच्या जीवनामध्ये राहतच नाही. कारण हा देह तर नश्वर आहे, एक दिवस जाणारच आहे. कोणी मारलं तरी जाणार आहे, नाहीतर असाही जाणारच आहे. देह काही त्या मारणाराचा राहणार नाही आणि जो मरणार आहे त्याचाही राहणार नाही, हे संताला कळालेलं आहे. मात्र हे बुद्धिजीवी लोक आहेत, यांच्या स्वार्थासाठी, यांच्या लोभासाठी लोकाला मारतात, अत्याचार करतात, अधर्मानं वागतात. त्यांची गत का भगवंत करतो, त्यांना काय प्रायश्चित देतो, हे मात्र कळायला तयार नाही. असं अभंगाच्या दुसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, शतखंड देह शस्त्रधारी करिता परी न भिये, करिता परी न भिये. महाराज म्हणतात की माझ्या देहाला तीक्ष्ण धारधारी शस्त्राने माझ्या देहाचे तुकडे तुकडे जरी केले तरी मला त्याचं आत थोडंसुद्धा माझ्या जीवनामध्ये भिव नाही. कारण हा देह एक दिवस जाणारच आहे हे त्यांच्या जीवनामध्ये माहीत आहे आणि म्हणून त्यांच्या जीवनामध्ये ह्या देहाबद्दलचं ममत्व नसतं. म्हणूनच त्यांना संत म्हटलं जातं. म्हणूनच त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या जीवावर आमच्यासारखे आज 10-10 गाड्या, 10-10 बिल्डिंगी आमच्या जीवनामध्ये बांधू लागलेले आहोत. पण बाबा संतांनी जे त्यांच्या जीवनामध्ये दुःख सोसलेलं आहे, आजही जगामध्ये जे खरे संत आहेत त्यांच्या पाठीमागं तुमच्या जीवनामध्ये राहा. असे जे भोंदू आहेत, जे लोक तुम्हाला फसवू आलेले आहेत, अशापासून तुमच्या जीवनामध्ये सावध राहावा, असं अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे केली आधी दृढबुद्धी सावध, दृढबुद्धी सावध. महाराज म्हणतात की मी संकटाचं हे आधीच माझ्या जीवनामध्ये मला पूर्ण माहीत होतं, म्हणून माझ्या जीवनामध्ये माझं मन, माझी बुद्धी याचा मी दृढ निश्चय केला होता. मी दृढपणे त्या संकटाला जाण्यासाठी तयार होतो असं महाराज म्हणतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे अधर्माने सांगणारे, अनितीनं सांगणाऱ्या माणसापासून आपल्या जीवनामध्ये सावध राहावं.
असं महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर निरूपण मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरू तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडरी गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.